गावाच्या नावाच्या भेट्या सुरू करेंगे, सुरू कर.
तोयावर आलं र.
तुमच्यावर आलं सोनूज पप्पा, सांगा पटकन.
र का?
हा, लवकर सांगा.
रांजणगाव.
व.
य तीन माणूस तर मानाचा नाही तर तुझ्यावर राजी. दोन.
वरुडबू.
वरुड बु नाही राहत, वरुड बुद्रुक. एक वरुड खुर्द राहत नदीच्या तिकडून आणि नदीची इकडून बुद्रुक राहत. बु काय?
अहो सोनूज पप्पा, म्या पाठीवर वाचेले वरुड बू मग दोन रेषा आणि वरुड खू मग दोन रेषा.
ठीक आहे, मायावर काय आला आता?
ब.
ब ब
एक
ब बीबी बीबी.
दोन. कशाची बीबी?
गावाचं नाव आहे.
आज काही डावणे राहत बीबी.
अगं तिकडं दुसर बीडच्या पुढे आहे बीबी नावाचं गाव.
तुम्हाला कसं काय माहिती बीबी नावाचं गाव आहे म्हणून?
अगं तिथं एक अ, शाळा आहे जी छप्पन वर्षापासून ज्ञानदानाचं काम करते आणि शाळेचं नाव आहे वसंतराव नाईक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय. आणि त्या शाळेमध्ये कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारल्या जात नाही. शासनाच्या नियमानुसार अगदी मोफत शिक्षण दिलं जातं.
मोफत?
हा, आणि तुला माहिती आहे का, तिथं पहिलीपासूनच सीबीएसई पॅटर्न आहे.
पण सोनूज पप्पा, तिथं कितवी पासून कितवी लोक शाळा आहे?
अगं तिथं पहिलीपासून चौथी लोक मराठी माध्यम आहे आणि पाचवी ते दहावी मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यम आहे आणि अकरावी बारावी सायन्स आणि आर्ट्स आहे, कला आणि विज्ञान.
हा. पण सोनूज पप्पा, ही शाळा खरंच चांगली आहे ना?
अगं खरंच चांगली शाळा आहे. छप्पन वर्षापासून ज्ञानदानाचं काम करतीये आणि तिसरी पिढी शिक्षण घेत असलेली परिसरातली ही एकमेव शाळा आहे. तिथं तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक वृंद आहे आणि कबड्डीमध्ये विभागीय स्तरापर्यंत अ, तिथले विद्यार्थी खेळलेले, क्रिकेटमध्ये राज्यस्तरीय पर्यंत गेलेले. आणि तसेच इथं पोलीस भरतीचं आणि सैन्य भरतीचं मैदानी आणि लेखी दोन्ही प्रकारचं प्रशिक्षण मोफत देण्यात येतं. श्री अभय जगाराव चव्हाण साहेब या शाळेचे सचिव आहेत. आणि म्हणती तू चांगली शाळा आहे का? तर मंडळी, वसंतराव नाईक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा इथं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पहिली ते दहावी आणि अकरावी कला आणि विज्ञान शाखेसाठी प्रवेश देणे चालू आहे. पहिली ते चौथी अ, मराठी माध्यम आहे, पाचवी ते दहावी मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यम आहे. तर प्रवेश निशुल्क आहे, कोणताही तुम्हाला खर्च येणार नाही. तर प्रवेश प्रक्रिया चालू आहे, लवकरात लवकर जाऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तर चला, धन्यवाद.